काय म्हणले, कशामुळे हे करायचं नाही म्हणले?
त्याला ड्रिंक नाही चालत.
हा.
त्याने ड्रिंक घेतली, त्याला आतमध्ये सोडू नका.
त्याला का?
हा.
सोन्या का रे? तुला किती वेळा सांगितलंय घेत नको जाऊ म्हणून. तू रस्त्याने सगळा राडा केलाय त्यांनी. हे दोन माणसं गाळ केले.
वाकलाय का ते?
लई गाडी सगळं तेच राडा आहे.
हे काय, ते काय काय ते दूध देऊन काढलं ते.
तुम्ही खवळावर त्याला, ते येतो बांधून ठेवा त्याला, येऊ नाही त्याला.
हा, पिल्लू देतो की एक.
हा पिल्लू देता कशाच पिल्लू आहे?
नेलं ते पंची पिलं होतं.
हा कशाचा?
सॅप.
दारूचं क्वार्टरचं पिलं होतं.
हा.
तिच्या इकडे सायकल असते.
ते प्यायला त्याच्या.
मला वाटलं पळत आहे पिलू.
अयो,
पळत आहे पिलू.
बस जावा.
गैरसमज झाला की.
अरे, टाइमपास झाला बस.
हे बॅग घे सोने माझी बी बाहेर.
जा बॅग आणि
ए, ती पडले कापड.
मला वाटलं होतं तू शाना अशी नुलसाक तू या ना, त्यांनी पिल्लू सोडला असता आम्हाला ऋषी बेला ना.
पिलू सोडलं.
होय, नको म्हणते ना, का प्यायला तू?
का बरं सांग किती.
नाही गेलो.
हा
संपली होती म्हणून नाही.
खरं सांग, 90 मारली का नाही?
वाज घ्या बरं, वाज घ्या बघ कळण.
लावू का फोन?
फोन लावा.
तुला सोडायला लागत ना आतमध्ये.
हा.
बघा बर.
म्हणून 18 वर्ष कंप्लीट नाही अजून, मग आतमध्ये नाही वाटते.
बस थांबा की.
हा, 28 कंप्लीट, 18 नाही पूर्ण.
28.
साऊंड ओपन करून त्याला जाऊ की आपण.
घेऊन जा त्याला म्हणा डायरेक्ट.
तुला सोडणार नाही की.
आता तर अवघड झालं सोन्या मग तुझं तर. कसं रे? हा.
रडन बरं का त्यो.
नाही.
सोन्या आता पूर्ण टेन्शनला आहे.
हॅलो, एक बात, हा, एक मिनिट हा.
पप्या सगळे चार गाडीचे दरवाजे चेक कर. त्या सरांनी फोन लावलाय, कोणाला लावलाय?
ते काउंटरला ना एक बारक लाल टी शर्ट वाला आहे, त्याचं तिकीट काढू नका फक्त.
बर.
हा, एक लाल टी शर्ट वाला आहे.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सातवं पोरग लाल टी शर्ट वाला आहे.
सात पोरं आहेत, सात पोरांच्या ते.
बर.
हा, त्याचं तिकीट काढू नका.
नाही नाही.
सहा त्याने ड्रिंक केली आहे.
अरे हसू नको सिरियसली.
होय.
हा,
मग त्याला काळाच्या बाजा की.
काळाच्या बाजून त्याची उतरली पाहिजे ना. तिने इथं दोन तीन गाडी पिऊन वकलं इथं गाडीत.
नाही नाही, त्याला काय करा, काळाच्या बाजून तासभर बसवा तिथं आणि मग सगळ्यांना पाठवा आतमध्ये.
बाकीची पाठवतो, पण ती एक लाल टी शर्ट वाला आहे, त्याला पाठवत नाहीये.
त्याला परत 90 पासून झोपत,
मग त्याला झोपवा तिथंच खाटावर, बाजूवर झोपवा तिथं, बाज आहे ना आपली.
90 पासून झोपत.
हा, वर बाज आहे ते की.
हा, बाजावर झोपवा मग तिकडे त्याला.
बर, चालतंय.
तिकडे एक झोपलंय तिथं बी तुझं सोय आहे आता.
हा, हे एक जण पिऊन आले.
हा, नाही नाही, एंट्री नाही म्हणावं त्याला आतमध्ये.
नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे. ठेवू का सर?
कॅन्सल नाही आहे तुझं.
धरा त्याला, धरा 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 धरा.
चालला तिकडं.
कोणी निघाला म्हणा.
पिलू गेला.
तू जाऊ नको आतमध्ये.
हा.
का हा करू नको, इथं गाडीत बस.
इथं राखण थांबतो ना.
मग थांब ना गाडीला इथं राखण तू.
थांब ना मग, बसतो इथं.
हा हा, बस इथं मग.
बसतो ना.
तू कशाला शाक घेतली की?
सोडून आलो मी यांना.
ना नाही, हे जाते त्यांना सांगतो मी.
नाही, सोडून आलो.
ह्यांच्याकडे आमच्याकडे माणसं आहे ते सोडायला, माणसं सोडतो. तू इथं आतमध्ये बस.
तुम्ही थांबा, मी सोडून येतो.
कुठं?
त्यांना तिकडं.
आपण माझं काम हित आहे सांगायचं.
सगळे दरवाजे बघ एकदा.
काय नाही.
दरवाजे बघ.
हो.
हा.
सगळं कॅमेरा आहे.
हा हा येऊ का मग?
हो, या सर. अरे, अरे, पळू नको.
फोन करीन पुढं, फोन करते आणि सोन्या पुढं ते नाहीतर.
चहा पिऊन जा की थोडा.
काळा चहा, काळा चहा.
काळा चहा पिऊन जा.